नमस्कार, मी मुक्ता आणि आपण ऐकत आहात आजचा शेतमाल बाजारभाव पॉडकास्ट. आज आपण पाहणार आहोत कांदा, सोयाबीन, तूर आणि कापूस या चार महत्त्वाच्या पिकांचे आजचे बाजारातील दर. कांदा बाजारभाव. आजच्या कांदा बाजारात आवक मोठी असून दर पाचशे ते दोन हजार एकशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत नोंदले गेले आहेत. कोल्हापूर अकराशे रुपये सरासरी, अकोला एक हजार दोनशे रुपये, येवला लाल नऊशे ते नऊशे पन्नास रुपये, नागपूर लाल एक हजार पाचशे रुपये, सांगली लोकल एक हजार एकशे पन्नास रुपये, पिंपळगाव पोळ एक हजार पन्नास रुपये. काही ठिकाणी हिंगणा लाल कांदा दोन हजार तेहतीस रुपयेपर्यंत मिळाला. सोयाबीन बाजारभाव. सोयाबीनच्या दरात स्थिरता आहे. आजचे सरासरी दर पाच हजार दोनशे पन्नास ते पाच हजार सहाशे रुपये दरम्यान आहेत. अकोला पिवळा पाच हजार पाचशे पंच्याण्णव रुपये सरासरी, नागपूर लोकल पाच हजार सहाशे चौतीस रुपये, अमरावती लोकल पाच हजार तीनशे पस्तीस रुपये, हिंगणघाट पिवळा पाच हजार सहाशे रुपये, मेहकर लोकल पाच हजार पाचशे पन्नास रुपये. किमान दर तीन हजार चारशे रुपये आणि कमाल दर पाच हजार नऊशे बारा रुपये नोंदवला गेला. पिवळ्या सोयाबीनला चांगली मागणी आहे, दर स्थिर राहण्याची शक्यता आहे. तूर बाजारभाव. तूरच्या दरात आज स्थिरता असून सरासरी सात हजार सातशे ते आठ हजार आठशे पन्नास रुपये दरम्यान आहेत. अकोला लाल आठ हजार आठशे ऐंशी रुपये, अमरावती लाल आठ हजार तीनशे पस्तीस रुपये, नागपूर लाल आठ हजार सहाशे नव्याण्णव रुपये, हिंगणघाट लाल आठ हजार पाचशे रुपये, पैठण आठ हजार शंभर रुपये. कमाल दर नऊ हजार एकशे पंचवीस रुपये आणि किमान दर सहा हजार आठशे रुपये. लाल तूरला जास्त मागणी आहे, पांढरी आणि काळी तूर तुलनेत स्थिर. कापसाचे बाजारभाव. कापसाचे दर आज स्थिर व मजबूत राहिले आहेत. अकोला लोकल सात हजार आठशे नव्याण्णव रुपये सरासरी, देऊळगाव राजा लोकल आठ हजार एकशे पन्नास रुपये, सिंधी लांब स्टेपल आठ हजार एकशे पन्नास रुपये, अमरावती सात हजार नऊशे रुपये. किमान दर सात हजार तीनशे रुपये, कमाल दर आठ हजार दोनशे पाच रुपये. लांब स्टेपल कापसाला चांगला भाव मिळतो आहे. इतर सर्व पिकांचे व सर्व बाजार समितीचे बाजारभाव पाहण्यासाठी Krushi Kranti डॉट कॉम वेबसाईटला भेट द्या किंवा कृषी क्रांती ॲप डाउनलोड करा. रोजच्या रोज ताजे बाजारभाव इथे पाहायला मिळतात. रामकृष्ण हरी.